एकाग्रता वाढवायची असेल तर सर्वप्रथम आपल्याला त्यामध्ये इंटरेस्ट असणं आवश्यक आहे. आपल्याला अभ्यासात इंटरेस्ट घ्यावा लागेल. इंटरेस्टच जर नसेल तर मग एकाग्रता तर ही खूप दूरची गोष्ट आहे. सर्वप्रथम इंटरेस्ट क्रिएट करावं लागेल. आता इंटरेस्ट कशाने क्रिएट होईल तर तुम्हाला हे माहीत असलं पाहिजे की मला अभ्यास का करायचा आहे आणि अभ्यासाचं तुम्हाला महत्त्व माहिती असणं आवश्यक आहे. या विषयावर मी पुढे बोलणारच आहे, अभ्यासाचं महत्त्व किंवा अभ्यास का केला पाहिजे. तर अभ्यास का केला पाहिजे हे जर माहीत असेल तर तुम्हाला इंटरेस्ट 100% येईल. आणि तेच माहीत नसेल की मी अभ्यास नेमका कशासाठी करतोय तर तुम्हाला काय अभ्यास करावा असा वाटणार. दुसरी गोष्ट आहे की समजा आपण आता हे समजू की तुम्हाला अभ्यासाचं महत्त्व आहे, तुम्ही अभ्यासाला बसत पण आहे, तुम्ही इंटरेस्ट पण घेत आहे, तरी तुमची एकाग्रता होत नाही आहे. तर त्याच्यासाठी काय काय फॅक्टर्स आहेत ते मी सांगतोय. सर्वप्रथम तुम्ही व्यवस्थित झोप घेणं आवश्यक आहे. तुमची रात्रीची झोप, दिवसाची नाही, रात्रीची. आजकाल मुलं कशी आहे, कोणत्याही वेळेला झोपतात, कोणत्याही वेळेला उठतात, रात्र रात्रभर जागरण करतात आणि दिवसा झोपतात, असे मुलं मी पाहिलेत. पण बाळांनो, असं होणार नाही. झोप रात्रीचीच घ्यावी लागेल आणि रात्रीची जितकी चांगली झोप तुम्ही घ्याल तितकी तुमची एकाग्रता वाढेल, तितकं तुमचं मन शांत राहील. म्हणून दिवसा जास्त झोपणं, रात्री खूप जागरण करणं हे एकाग्रता भंग करणाऱ्या गोष्टी आहेत. एकाग्रता वाढवायची असेल तर रात्रीची झोप घ्यावी लागेल. म्हणजे रात्रीची झोप म्हणजे तुम्ही साधारणतः 10:30-11 वाजता तुम्ही झोपा, सकाळी 5-5:30 उठा. 6 तास 6.5 तासाची झोप आपली झाली पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीराला ते पुरेशी आहे आणि जेणेकरून आपलं शरीर ताजंतवानं पुन्हा होईल. शरीराची झोप म्हणजे एक प्रकारची जशी मोबाईलची बॅटरी डाऊन झाल्यावर आपण त्याला चार्ज करतो 100%, तशी 6 ते 6.5 तास जर कंटिन्यू झोप काढली तर आपली बॉडी पूर्ण चार्ज होते आणि आपण पुन्हा तेवढ्याच उत्साहाने काम करायला लागतो. तर म्हणून रात्रीची जी कंटिन्यू झोप आहे 6.5 तास 6 तास, ती फार महत्वाची आहे. त्यापेक्षा जास्त झोप काढू नका. त्यापेक्षा जास्त झोप जर काढली तर तुम्हाला आळस येईल. तर 6-6.5 तास झोपा. त्यानंतर तुम्हाला हे स्वतःहून वाटणं फार गरजेचं आहे. सकाळी उठून अभ्यास करणे हे सर्वात जास्त महत्वाची गोष्ट आहे एकाग्रता वाढवण्यासाठी. सकाळी उठून जी मुलं अभ्यास करायची मानसिकता ठेवतात त्यांची एकाग्रता खूप स्पीडनी वाढते. आता ती म्हणाल कशी वाढते, तर एक म्हणजे आपलं शरीर पूर्ण फुल चार्ज असतं झोप झाल्यामुळं. आपला प्रत्येक अवयव हा अगदी खूप काय म्हणतात त्याला एक जोश असतो, त्याच्यामध्ये एक शक्ती असते.
आणि त्या उत्साहामुळं, त्या शक्तीमुळं दुसरं वातावरण जे आहे भोवतालचं ते पूर्ण शांत असतं. सकाळची हवा खूप स्वच्छ असते आणि ती स्वच्छ हवा, तो निसर्ग, परिसरामध्ये शांतता आणि अगदी सकाळी गरमी नाही होत, काहीच नाही होत, मस्त वाटतं. तर या वातावरणात आपलं मन जे आहे ते खूप लवकर ऍडजस्ट होतं. जसं AC मध्ये आपण एअर कंडिशनर जर लावला तर तिथे काय होतं की 23, 24, 25, 26 जे टेम्परेचर आपल्याला सूट होतं त्या टेम्परेचरमध्ये आपण खूप छान अभ्यास करतो किंवा आपल्याला खूप छान वाटत असतं. इन the same way सकाळी सुद्धा याच पद्धतीचं टेम्परेचर राहतं 20 ते 30च्या दरम्यान आणि या 20 ते 30च्या टेम्परेचरच्या मध्ये आपल्याला कम्फर्टेबल वाटत असतं. 32, 34, 35 इकडे गेलं की मग थोडं घाम यायला सुरू होतं, मग थोडी गरमी व्हायला सुरू होते, मग चांगलं नाही वाटत. म्हणून सकाळची जी वेळ आहे ती वाचनासाठी खूप चांगली, तिथे एकाग्र चित्त व्हायला फार मदत होते. एक म्हणजे रात्रीची झोप झालेली असते, आपलं शरीराचा प्रत्येक अवयव हा अत्यंत उत्साही असतो किंवा चार्ज झालेला असतो, ताजा तवाना असतो. तिसरं, वातावरण खूप चांगलं असते, परिसरात शांतता खूप असते. आणि चौथं म्हणजे की परिसरातली हवा ती पण छान राहते. आणि आणखी एक गोष्ट जी आहे सकाळच्या वेळची, ते म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये कुठल्याच प्रकारचे विचार राहत नाही. म्हणजे अरे दिवसभरामध्ये तुम्ही जे काही करता हे पूर्ण संध्याकाळी आठवणं सुरू होते जर तुम्ही एकाग्रता करायला गेले तर. पण सकाळी उठल्यानंतर कुठल्याच गोष्टी तुमच्या डोक्यात नसतात, जस्ट सुरुवात झालेली असते दिवसाची. त्याच्यामुळं फ्रेश माइंडनी, फ्रेश एअरमध्ये, फ्रेश सराउंडिंगमध्ये you can study more, you can concentrate yourself. तर because of that morning is the best time for doing study. तुम्हाला उठल्यानंतर जर थोडंसं आळसल्यासारखं वाटत असेल, काही लेझिनेस वाटत असेल किंवा असा जडपणा वाटत असेल, तर त्या मुलांना माझी एक सूचना की तुम्ही लोकांनी 15 ते 20 मिनिट फक्त वॉर्मअप एक्सरसाइज करा. वॉर्मअप एक्सरसाइज म्हणजे हातपाय हलवणे आणि जितकं तुम्हाला शाळेमध्ये कवायतीच्या वेळेला शिकवलं जातं तेवढ्याच गोष्टी करणे. त्याने काय होईल की जिथे जिथे आपल्या शरीराच्या ज्या नसा आहेत त्या पूर्ण मोकळ्या होऊन जातील. ठीक आहे, तर हे तुम्हाला करायचं आहे. सकाळची वेळ सोडू नका जर एकाग्रता वाढवायची असेल तर. जर सकाळी शाळा नसेल तर त्या मुलांनी सकाळी अभ्यास हा कराच, किमान 1 तास, 2 तास, 3 तास, जितका जमतो तितका करा.
आणि हे सगळं करायचं आहे, एकाग्रता वाढवायची आहे, तर स्वतःहून अभ्यासाला बसण्याची मानसिकता असली पाहिजे. नाहीतर आपली आई, अरे उठ रे बाळा, उठ रे बाळा, उठ रे बाळा, आपण म्हणतो हो आई उठतो, 5 मिनिट 5 मिनिट 5 मिनिट. असं नाही. आपण आपल्या मनाची तयारी करून झोपताना स्वतःच्या मनाला जर सांगून झोपलात की मला काही झालं तरी सकाळी उठायचं आहे, अभ्यास करायचा आहे, तुमचं मन तुम्हाला सकाळी तुमचा अलार्म व्हायच्या आधी 5 मिनिटं आधी तुम्हाला उठवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून रात्री झोपताना स्वतःच्या मनाला सांगून झोपा की तुम्हाला किती वाजता उठायचं आहे. 100% तुमचा अभ्यास होईल. आणि हो का, आणि सुट्टीच्या दिवशी सुद्धा तुम्ही हे शेड्यूल फॉलो करा, निश्चित तुम्हाला याचा खूप जास्त फायदा होईल. Morning time is the best time for concentration and study. You can do it. Next गोष्ट जी आहे, आता सकाळचं तर मी तुम्हाला खूप जास्त महत्व सांगितलं. या व्यतिरिक्त आता दिवसभर आपल्याला काय करायचं आहे, फ्रेश राहायचं आहे. दिवसभर फ्रेश राहायचं असेल तर काय करावं लागेल, सकाळी आंघोळ करावी लागेल. रोज आंघोळ करायची. काही मुलं मला माहिती आहे 2-2 3-3 दिवस आंघोळ करत नाहीत, तर असं करू नका, रोज आंघोळ करा. वेळ पडलं तर सकाळ संध्याकाळ, कारण आता सध्या वातावरण खूप खराब आहे, दिवसभर गरमी होतं, तर त्याच्यामुळे सायंकाळला 5-6 वाजता तुम्ही जर आंघोळ करणं शक्य असेल त्या विद्यार्थ्यांनी आंघोळ केलीच पाहिजे, अजून फ्रेश वाटेल. त्यानंतर आणखी काय की आंघोळ केल्याने आपल्याला प्रसन्न वाटतं, म्हणून आंघोळ करणं फार गरजेचं आहे मित्रांनो. आता दिवसभर एनर्जी टिकवायची असेल तर काय करायचं, आपले मित्र कमी ठेवायचे. अभ्यासामध्ये एनर्जी ठेवायची असेल मित्र कमी ठेवा. बोलताना मोजकं बोला, आगाऊच बोलत बसू नका. कोणाशी काही घेणं देणं ठेवू नका जास्त, कोणाच्याही दुसऱ्याच्या प्रकरणात स्वतःहून इंटरेस्ट घेऊ नका. दोन लोक बोलत असतील त्यांच्या गोष्टी ऐकण्यात इंटरेस्ट घेऊ नका. दोन लोक बोलत असतील त्यांच्या मध्ये जाऊन बोलू नका. तुम्हाला विचारल्याशिवाय तुम्ही कोणाला सल्ला देऊ नका. या गोष्टी जर केल्या तर तुमची एनर्जी टिकून राहील. पण होतं काय की आपण थांबतच नाही ना, आपण बोलत राहतो, बोलत राहतो, बोलत राहतो. अरे एनर्जी खतम होते इकडे, आणि जितके जास्त बोलाल तितके जास्त प्रॉब्लेम क्रिएट होणार. म्हणून कमी बोलणं शिका, ते फार महत्वाचं आहे. त्यांनी मन विचलित होत नाही. कमी बोललं कमी प्रॉब्लेम, कमी प्रॉब्लेम, मन शांत राहील. म्हणून मित्र कमी ठेवा, बोलणं कमी ठेवा. आणि हो, आणखी एक महत्वाची गोष्ट सांगायची तर विसरलोच, ती म्हणजे कोणती, तो तुमचा मोबाईल. तो सगळ्यात घातक आहे. या मित्रांपेक्षाही घातक तो मोबाईल आहे.
म्हणून त्या मोबाईल पासून दूर राहा. आणि समजा काही क्लासेसचं, शाळेचं काही त्यावर येत असेल, होमवर्क म्हणा किंवा अजून काही, तर त्या मोबाईलमधून ती गोष्ट काढत असताना किंवा तेवढ्यापुरता जो वापरत आहे तर तेव्हा आपल्या फॅमिलीतला कोणीतरी मेंबर सोबत घ्या आणि तेव्हा त्याचा वापर करा तेवढ्याच वेळेपुरता. हे सगळं जे करणार आहात फक्त तुम्हाला पुढे जायचं आहे याच्यासाठी, जीवनामध्ये प्रगती करायचं आहे याच्यासाठी, जीवनामध्ये यशस्वी व्हायचं आहे याच्यासाठी, आणि तुमची जेवढी कॅपॅसिटी आहे ती पूर्ण यूज करून पाहिजे तितका सक्सेस मिळवण्यासाठी ही एकाग्रता वाढवणं फार गरजेचं आहे. आणि ह्या एकाग्रता वाढवण्यासाठी लागणाऱ्या या गोष्टी जे मी सांगतो आहे त्या करणं फार आवश्यक आहे. आलं का लक्षात? त्यानंतर आणखी तुम्हा लोकांना एकाग्रता वाढवायची असेल तर आणखी बाकीच्याही गोष्टी आहेत. आपण अभ्यासाला जेव्हा बसतो तर त्या बसण्याची आपली पद्धत कशी आहे, म्हणजे पद्धत कशी आहे म्हणजे आपण झोपून वाचतो की आपण असं भिंतीला टेकून वाचतो, तर असं करू नका. टेबल खुर्चीवर बसा. टेबल खुर्ची जर घरी नसेल खाली बसा आसन टाकून, काही प्रॉब्लेम नाही. पण बिछाण्यावर बसू नका, सोफ्यावर बसू नका, टेकून बसू नका. ठीक आहे. याने काय होईल, याने तुमच्या शरीराला ताण येईल, आळस येईल. बिछाना सापडला का शरीराला वाटतं मस्त झोपावं आपण, मग ती एकाग्रता नाही वाढत, आराम करावा असं वाटतं. तसंच ज्या दिशेने उजेड आहे त्या दिशेने पुस्तक ठेवा, ओपन. ज्या दिशेने उजेड येतो किंवा ज्या दिशेने उजेड आहे त्या दिशेकडे तुमची पाठ ठेवा, म्हणजे तो उजेड. फॉर एक्झाम्पल, आता लाईट जर माझ्या घरचा लाईट या भिंतीवर असेल तर मी भिंतीकडे तोंड करून नाही बसलं पाहिजे, मी या पद्धती माझं तोंड इकडे असलं पाहिजे, पुस्तकाचं तोंड, म्हणजे तो लाईट त्या पुस्तकावर पडेल, माझ्या डोळ्यावर पडणार नाही. लाईट जर पुस्तकावर पडला, माझ्या डोळ्यावर पडला नाही तर माझ्या डोळ्यावर ताण येणार नाही. माझ्या डोळ्यावर ताण आला नाही तर माझं मन एकाग्र होईल. आणि लाईट जो उजेड आहे तो जर पुस्तकावर पडला तर पुस्तकातलं जे काही छापलेलं आहे ते मला छान पद्धतीने दिसायला लागेल, त्याच्यामुळे तुमचा इंटरेस्ट डेव्हलप होईल. म्हणून बाळांनो, लाईटची व्यवस्था, उजेडाची व्यवस्था, प्रकाशाची व्यवस्था, म्हणजे आपल्या घरी जिथे खिडकी वगैरे आहे जिथनं प्रकाश येतो तो प्रकाश आपल्या पुस्तकावर पडला पाहिजे, तो आपल्या चेहऱ्यावर पडता कामा नये. कारण चेहऱ्यावर जर प्रकाश पडला, डोळ्यावर जर प्रकाश पडला तर डोळे दुखून येतात.
आणि डोळे दुखायला लागले की मग एकाग्रता होत नाही. म्हणून तुम्हाला तुमच्या शरीराला फिट अँड फाईन पण ठेवावं लागेल. शरीराला फिट अँड फाईन ठेवण्यासाठी मीच सांगितलंय सकाळी तुम्हाला एक्झरसाइज आहे. दुसरं त्याही पेक्षा महत्वाचं आपण काय खातो ते सुद्धा फार महत्वाचं आहे. काय खातो आणि काय पितो. तर आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी चांगल्या ठेवा. मार्केटचं पॅकेज फूड खाऊ नका जास्त. जास्त म्हणजे 15 दिवसातून एखाद्या वेळेला ठीक आहे, पण तेही ठीक नाही आहे. पण मी मुलांच्या बाबतीत थोडासा काय म्हणतात एक सॉफ्ट कॉर्नर ठेवणं म्हणून 15 दिवसातून एखाद्या वेळेला मी अंडरस्टँडिंग ठेवतोय, पण आठवड्यातून 1-2 वेळा नाही. तर बाळांनो, खाण्यापिण्याच्या सवयी, नाहीतर उगाच आपली मग ऍसिडिटी वाढून जातं, इंडायजेशन वाढून जातं, मग आपल्याला फ्रेश नाही वाटत. म्हणून आपलं खाणं पिणं हे नीटनेटकं असलं पाहिजे. जेवणाच्या आपल्या वेळा ज्या आहे ह्या पर्टिक्युलर त्या एक तासामध्ये जेवण झालं पाहिजे. म्हणजे दुपारचं जे जेवण करतोय आपण 11 ते 12 किंवा 12 ते 1 किंवा 1 ते 2. मग आज जर मी 1 ते 2 मध्ये जेवलो तर रोजचा टायमिंग जर 1 ते 2चा सूट केलं तर त्याच वेळेमध्ये जेवण करा. रात्रीच्या वेळेला जेवत असताना 8 ते 9 मध्ये जेवण करा किंवा 8:30 ते 9:30 मध्ये जेवण करा. तर अशा पद्धतीने वेळा, म्हणजे एक दिवस 7 वाजता जेवायचं, दुसऱ्या दिवशी 9 वाजता जेवायचं, असं करू नका सायंकाळच्या वेळेला. आणि सकाळच्या वेळेला एक दिवस 10:30 11ला जेवण घ्यायचं, एक दिवस 2-3 वाजता जेवायचं, असंही करू नका. जेवणाच्या वेळा जर निश्चित ठेवला तर त्या शरीराला तशी सवय होईल आणि ते शरीर बरोबर मॅनेज करून घेईल. पण प्रत्येक वेळेला त्या शरीरामध्ये जर जे इंटेक आपण घेतोय, जे जेवण आपण घेतोय त्याच्या बाबतीत जर असे चेंजेस होत राहिले तर ते आपल्याला साथ देणार नाही. याही पलीकडे आणखी एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की दिवसभर सगळं काम केल्यानंतर, म्हणजे तुम्ही खेळायच्या वेळेला खेळणार आहात, तुम्हाला जो छंद आहे त्या वेळेला तो छंद पण जोपासणार आहात, कारण नुसता अभ्यास तर दिवसभर शक्य नाहीये. तर जितका अभ्यास करता येतो तितका करा, जास्तीत जास्त करा, तुम्हाला जितका प्रसन्न वाटतो. आणि ह्या दिवसभरामध्ये अशा काही वेळा असतात की त्या वेळेला तुम्हाला थकवा येत नाही, अगदी असं फ्रेश वाटतं. ज्या ज्या वेळेला फ्रेश वाटतं आपल्याला, असं प्रसन्न वाटतं, प्लीजंट वाटतं, त्या त्या वेळेला वाचनाचा किंवा अभ्यासाच्या वेळेचं नियोजन करा.
आलं का लक्षात? आणि आणखी एक गोष्ट ती म्हणजे की समजा संध्याकाळी 5 वाजता, 6 वाजता, 7 वाजताच्या दरम्यान तुम्हाला जर थकवा आला असेल, खूप थकल्यासारखं वाटत असेल, कारण दिवसभर शाळा, ट्युशन, अभ्यास या सगळ्या गोष्टी, त्यामुळं कधी कधी 5, 5:30, 6 वाजता आपल्याला थकवा आल्यासारखं होतं, किंवा आपण बसायला जातो अभ्यास करायला 7 वाजता वगैरे आणि असे डोळे लागायला लागतात. तर बाळांनो, शरीराला ओढत नेऊ नका, तो वेळ घालवू नका. त्या वेळेला तुम्ही एकच काम करा, जेव्हा तुम्हाला अशा डुलक्या येतात किंवा थकल्यासारखं वाटतं, फ्रेश नाही वाटत, फक्त 10 ते 15 मिनिट असे डोळे मिटून पडून राहा. पण आईला सांगून, घरात कोणाला तरी सांगायचं की मला 10 ते 15 मिनिटांनी आवाज द्या, कारण 10 ते 15 मिनिटात तुम्ही का झोपून गेले ना, 2-2 तास उठत नाही. पण मनाला सांगून ठेवायचं की मला 15च मिनिटात उठायचंय. तुम्ही या 12 ते 20 किंवा 10 ते 20 या वयोगटामध्ये जितका अभ्यास कराल तितकं सुंदर जीवन, जितका कमी अभ्यास कराल तितका जीवनामध्ये त्रास. 20च्या नंतर 12 ते 20 मध्ये जितका जास्त अभ्यास कराल तितकं सुंदर जीवन त्या 20च्या नंतर राहील. म्हणजे तुमचं आदरातिथ्य, तुमचा मान, तुमचं एक औरा, तुमची एक इमेज, तुमच्याकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन हा फक्त आणि फक्त तुमच्या परफॉर्मन्सवर राहणार आहे. आणि तुम्ही जर या वयोगट 10 ते 20 मध्ये परफॉर्मन्स खूप सुंदर देत राहिले ना, तुम्हाला ही दुनिया सॅल्यूट मारल्याशिवाय राहणार नाही. पण या 10 ते 20 मध्ये जर 12 भानगडी करत बसले, तुमचा परफॉर्मन्स जर पाहिजे तसा नाही आला किंवा खूप चांगला नाहीच आला, 20 नंतर तुम्हाला किंमतच शिल्लक राहत नाही. हे तुम्ही माझ्या तोंडून आज ऐकताय, ही प्रत्यक्ष तुम्ही अनुभवणार आहे भविष्यात जीवनात. हे तुमच्या आईबाबांना माहिती आहे मुलांना, म्हणून तुमच्या आईबाबा तुम्हाला वारंवार वारंवार सांगत राहतात, पण आपल्याला ते कळत नाही. हे वयच खूप खराब आहे. तर या वयामध्ये एवढंच आहे की आपल्याला आपले आई बाबा जे सांगतात ना ते थोडं ऐकलं पाहिजे. तर एकाग्रता वाढवायची असेल तर व्यवस्थित झोप, रात्री विनाकारणचं जागरण करून शरीराची उष्णता वाढवू नका. रात्री 10, 10:30, 11, 11:30 पर्यंत तुम्ही झोपले पाहिजे. सकाळी 5, 5:30, 6 वाजता उठलेच पाहिजे. काही जण 4:30लाही उठतात आहेत मुलं, 4 वाजताही उठणारे मुलं आहेत. तर चांगली सवय आहे. तुम्ही जितकं सकाळी उठाल तितकं तुमचा अभ्यास जास्त होईल. आणि सकाळी केलेला 1 तासाचा अभ्यास म्हणजे दिवसभरातला 2 तासाचा अभ्यास, इतकी स्पीड असते त्याची.
म्हणून सकाळी अभ्यास करा. ठीक आहे, सकाळी रात्र छान झोप घेणे, सकाळी उठणे, सकाळी अभ्यास करणे. त्यानंतर मग काय करायचंय, मग शाळा आहे, ट्युशन आहे, जेवण आहे, काय जे आहे ती तयारी सगळी करायची. त्याच्यामध्ये जिथे तुम्हाला प्रसन्न वाटतं, जिथे तुम्हाला वेळ भेटतो तेव्हा अभ्यास करा. अभ्यासाला बसल्यानंतर किमान अर्धा तास पहिल्यांदा एका जागेवर बसा, जर सवय नसेल तर. 10 वेळा उठ बस करू नका. घरात 4 वेळा फ्रीज उघडून पाहू नका, 3 वेळा तिकडे पाणी घ्यायला जाऊ नका, 4 वेळा तिकडे वही घ्यायला जाऊ नका. जे काही घेऊन बसायचं ते एकदाच घेऊन बसा. 10 वेळा उठबस करू नका. उठबस केली का एकाग्रता होणार नाही, इंटरेस्ट येणार नाही. इंटरेस्ट येण्यासाठी मी अभ्यास का करतोय हे माहीत असणं आवश्यक आहे. अभ्यासानेच मनुष्य बनतो. अभ्यासानेच तुम्ही एक मनुष्य म्हणून काय म्हणतात त्याला, लोकांद्वारा तुम्हाला मान्यता मिळणार आहे. तुम्ही अभ्यासच नाही केला तर काही खरं नाही तुमचं. म्हणून बाळांनो, एकाग्रता वाढवण्यासाठी उजेड व्यवस्थित असला पाहिजे, आपल्या पुस्तकावरच पडला पाहिजे, तो उजेड आपल्या डोळ्यावर पडता कामा नये. एकाग्रता वाढवण्यासाठी आपण बिछाण्यावर बसू नये, सोफ्यावर अभ्यास करायला बसू नये, झोपून वाचन करू नये. नीटनेटकं टेबल खुर्चीवर बसायचं. टेबल खुर्ची घरी जर नसेल तर या खाली आसनावर बसायचं. आसनावर बसत असताना वरून पांघरून वगैरे घेऊन बसू नका. ठीक आहे. त्यानंतर मी बसण्याची पद्धत सांगितली, पुस्तक उजेडाच्या दिशेने ठेवायला सांगितलं. ओके. त्यानंतर जेवणाच्या सवयी, ते वेळेचं पालन करायचं. जेव्हा प्रसन्न वाटते तेव्हा आपण काय केलं पाहिजे, अभ्यासाच्या वेळा ठरवल्या पाहिजे ना. अभ्यासाला स्वतःहून बसलं पाहिजे. आईने 10 वेळा माग लागायची वेळ आपल्यावर आली नाही पाहिजे. स्वतःहून केलेली गोष्ट ही खूप लवकर चांगल्या पद्धतीने होते. जबरदस्तीने केलेली गोष्ट तेवढ्या चांगल्या पद्धतीने होत नाही. आणि त्यानंतर आणखी तुम्हाला जेव्हा थकवा आल्यासारखं वाटतं त्यावेळेला काय करायचं आहे, 10-15 मिनिटाची एक शॉर्ट झोप किंवा शॉर्ट रेस्ट तुम्हाला घ्यायची, विश्रांती घ्यायची. डोळे मिटून पडून राहायचं, झोप लागो की नाही लागो. ज्यांना झोप लागते त्यांनी घरातल्या मेंबरला सांगून जायचं की मला 10-15 मिनिटांनी आवाज द्या. तर तुम्ही इतके काही ताजेतवाने फील कराल आणि इतका काही सुंदर तुमचा अभ्यास होईल की तुम्हालाही वाटेल की वाह. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत की ज्यांची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि या गोष्टींचा विचार करून जर तुम्ही सगळा अभ्यास नीटनेटका आपलं प्लॅनिंग जर केलं तर निश्चितपणे बाळांनो तुमची एकाग्रता वाढेल. एकाग्रता वाढवण्यासाठी म्हणजे आज मी सलग 15 मिनिटं बसलो असेल तर उद्या सलग 20 मिनिटं मी बसलोच पाहिजे, ही मानसिकता ठेवून बसा. जो मुलगा आज सलग पाऊण तास बसलेला आहे, म्हणजे 45 मिनिट सलग अभ्यास करत बसलाय, तर त्याने आणखी 5 मिनिटं त्यात वाढवले पाहिजे. दर आठवड्याला कंटिन्यू बसण्यामध्ये 5 मिनिटं तुमचे वाढले पाहिजे. जर न उठता न काही करता, म्हणजे नुसता अभ्यास करता तेवढा वेळ एका जागेवर बसणं, एका जागेवर बसण्याची सवय दिवसेंदिवस वाढवा. 10 वेळा उठबस केल्याने एकाग्रता कधीच वाढणार नाही. मला वाटतं तुम्हाला बऱ्याच साऱ्या गोष्टी मी आजच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये सांगितल्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल क्लिक करा. माझ्या पुढील लाईव्ह स्ट्रीमचे व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत, तुमच्या सर्व व्हॉट्सअप ग्रुपसोबत व्हिडिओची लिंक शेअर करा, त्यांनाही फायदा घेऊ द्या. आणि मी या शनिवारी लाईव्ह स्ट्रीम घेणार नाहीये, पुढल्या शनिवारी संवाद साधण्यासाठी मी लाईव्ह स्ट्रीम घेणार आहे. त्याच्यामुळे आपण पुढल्या शनिवारी पालकांसोबत, विद्यार्थ्यांसोबत तुमचे जे लाईव्ह प्रश्न माझ्यासोबत असतात त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी या शनिवारी येणार नाही, पुढल्या शनिवारी येणार आहे. त्याच्यामुळे पुढल्या शनिवारी त्यासाठी तर भेटूच, पण मध्यंतरी आणखी मी एखादा दुसरा टॉपिक घेऊन लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून तुमच्यासमोर राहणार आहे. तर या सर्व गोष्टींचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.